तर आता तुम्ही माझ्या पाठी बघा, संडे स्पेशल आपलं ओपन रेस्टॉरंट लागणार आहे ना, त्याची आता सर्व तयारी मी करतोय बघा. आपली कार जरा बाहेर घ्यायला लागेल आणि सर्व खुर्च्या टेबल सर्व आणून ठेवलेले आहेत. एक्स्ट्रा टेबल्स लागले तरी इथे आहे आणि तिथे ते सर्व आणून आता इकडे बघा पटापट मी सर्व लावतो. बघा आमच्या काजलचा नवीन ड्रेस
नवीन ड्रेस आहे, दोन तीन वर्ष जुना आहे.
बघ. संडे स्पेशल अरेंजमेंट बाहेर झाले का बघ जरा.
हा. <laughs> मस्त, छान आहे.
अजून पण अजून पण आपल्याकडे असे राऊंड टेबल एक्स्ट्रामध्ये तीन आहेत. तर ही लाईन सकट आता हे का नाही पूर्णपर्यंत लावले, कारण आपले गेस्ट येणार आहेत ना, पण माझी गाडी बघा बाहेर ठेवली.
हो, इथे लागू शकतो. दहा जणांचं अरेंजमेंट हा.
अजून पण लागू शकतात तीन चार पुढे आणि ते अजून पण पाठी जाऊ शकतं आणि सेपरेटली सेपरेटली पण बसू शकतात.
होय. हो, तिकडे पण एक लागू शकतो.
आणि तुम्ही सर्व हे असं लाईनीत आहे ना, सेपरेट सेपरेट पण बसू शकता, म्हणजे कोणाला एकत्र बसायचं नसेल तर.
हो.
तिथे मम्मी आता उठली केस विंचरते बोलते, पण नाही, कारण दाखवायचं ना मला माझी कार आतमध्ये घ्यायची. मी अरेंजमेंटसाठी थांबलोय.
ऊन किती आहे बुवा, कधी येणार?
संडे नाही, संडे स्पेशल अरेंजमेंट कसं वाटतंय?
मस्त.
काय मस्त काय दिसलं तुला?
हे टेबले लावली आहेस ना तू?
हां, आणि असे आपल्याकडे अजून तीन टेबल आहेत, म्हणजे एक्स्ट्रा पूर्ण लाईन लागू शकते.
पूर्ण लाईन लागू शकते. होय, छान आहे, छान आहे.
हे छान आहे ना, संडे स्पेशल जेवण आपण ठेवणार आहे ना, त्यासाठी अशी अरेंजमेंट.
हा.
आणि सर्व सेपरेटली पण बसू शकतात, म्हणजे एक एक टेबलला चार चार खुर्च्या लावून पण बसू शकतात.
होय, बसू शकतात, एकत्र पण बसू, एकत्र चांगलं वाटेल.
हां,
मग गाडी कुठे ठेवणार उन्हात?
कधी आता हे साईडला करणार आणि आणणार परत.
आता? हा.
आता फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी मी अशी अरेंजमेंट केली की असं बघा कसं दिसतं बघा ते असं.
आंबा केवढा झालाय दाखव जा.
हां, तुम्हाला आंबा दाखवतो, एकच आंबा लागला झाडाला, दाखवतो बघा. आणि तो पण एकदम मोठा झाला आहे बघा, दिसतंय का तुम्हाला? बघा हे बघा, दिसलं. त्याला काढताना ना मम्मी एक परा एक प्लेट घेतली पाहिजे, लाल कपडा ठेवून पूजा करून काढला पाहिजे त्याला, आणि देवाकडे पहिला ठेवला पाहिजे, बरोबर ना?
होय होय. होय, पहिलाच आंबा आहे ना.
चला, तर एवढी सर्व अरेंजमेंट आम्ही तुम्हाला दाखवली ना, एवढे सर्व टेबल्स लावून. तर काय अनाउन्समेंट करायची आहे, चौदा एप्रिल म्हणजे संडे, ओके, चौदा एप्रिल दोन हजार चोवीस संडेला जर आपल्या होमस्टेच्या आजूबाजूला रत्नागिरीला राहणारे किंवा जे रत्नागिरीला फिरायला त्या दिवशी येतात आहे आणि स्टे नाही घेत आहे त्यांच्यासाठी पण आपण जेवण ओपन ठेवलेलं आहे. आता इकडे सांगतो मी तुम्हाला, जेवण ओपन म्हणजे आपल्याकडे जे थाल्या असतात, आपल्याकडे सध्यापुरती कशी असते, व्हेज थाली, चिकन थाली आणि फिश थाली असते. पण फक्त आम्ही दो दोनच म्हणजे फिश थालीच ठेवणार आहे, ह्याच्यात व्हेज आणि चिकनची ऑर्डर नाही घेणार आम्ही. ओके, तर कोणती थाली कितीला पडते ते पण सांगतो. पापलेट थाली पडेल तुम्हाला सिक्स हंड्रेड रुपीजला, जशी दिसते तशीच पापलेट असणार. कॉम साईड डिशमध्ये आयदर बांगडा देव किंवा बोंबील देव जे आम्हाला अवेलेबल होईल. थर्ड कोलंबी देव, एक भाकरी, सोलकढी, भात आणि फिश करी आणि सॅलेड, एवढे सर्व आयटम पापलेटमध्ये असतील पापलेट थालीमध्ये. आणि पापलेटला रिप्लेस करून सुरमई थाली जी फाय फिफ्टीला पडेल. ओके, या दोन थाली जर तुम्ही रत्नागिरीमध्ये राहताय किंवा आजूबाजूला राहता आहे आणि तुम्हाला shubhangi keer होमस्टेमध्ये जेवायला यायचं आहे, आजूबाजूवाले स्टे नाही घेऊ शकत ना. आणि अजूनपर्यंत आमचा नियम काय होतं की ऑनली स्टेसाठी food, तर आम्ही हे संडे स्पेशल आणि आमच्या त्या दिवशी आत्तापर्यंत तरी फक्त सिल्वर रूम बुकिंग आहे, म्हणजे आमच्यावरती पण एवढा लोड नाही आहे. तर तुम्हाला जेवायला यायचं असेल, रत्नागिरीकरांना सांगतो आहे किंवा चिपळूणपासून संगमेश्वरपासून जेवढ्या माणसं बघतात आहे त्यांना जर जेवायचं असेल, त्यांना जर भेटायचं असेल तर तुम्ही ह्या दिवसाला फोर्टीन्थ एप्रिल, चौदा एप्रिल आणि त्या दिवशी जर काय खास आहे तर त्या दिवशी आंबेडकर जयंती पण आहे. ओके, बाकीचं इतर काही नाही आहे. आणि पहिला आम्ही स्टाफ मेंबरला पण विचारलं ते रेडी आहेत काय, तर आमचे पाचही सहा जण स्टाफ स्टाफ फुल रेडी आहे, म्हणजे आम्ही तुम्हाला सर्व्हिस देऊ शकतो. परत सांगतो, चौदा एप्रिललाच फक्त, नंतर बोलू नका की आम्ही नंतर येतो. आणि हे पहिली कंडिशन ती डेट सांगितली, ऑनली फिश थाली अवेलेबल एवढाच सांगतो आहे मी. तुम्ही व्हेज म्हणू नका आणि चिकन म्हणू नका, कारण फर्स्ट टाईम आहे ना, किती माणसं येतील किती नाही येतील ते आम्हाला माहीत नाही. तिसरी गोष्ट, जास्त क्राऊड घेऊन येऊ नका. जे जेवायला येणार आहे ते तेच या फक्त, नाही तर तुम्ही दोन जेवायला येणार आणि अर्टिगा भरून माणसं घेऊन याल, तिकडे बा जागा होणार नाही. पहिली गोष्ट, कारण जर आले तर भरपूर पण माणसं येतील आणि एवढी सिटिंग अरेंजमेंट नाही नाही आमच्याकडे एवढा वेटिंग एरिया. जेवढे जेवणार आहेत ना तेवढी अरेंजमेंट आम्ही करू. ह्या दहा जण जेवायला येतात ना तर आम्ही टेबल्स लावू, पण एक्स्ट्रा माणसं आणू नका, बरोबर. आणि उग जास्त क्राऊड आणू नका, जे जेवणार आहे त्यांनीच या. अजून काय सांगायचं होतं?
वेळ टायमिंग सांग.
वेळ टायमिंग सांगतो, ऑनली लंच, रात्री नाही. टायमिंग सांगतो, तुम्ही इथे एक पासून आले पाहिजे, एक ते तीनपर्यंतच हे लंच पिरियड असणार आहे. त्याच्या अगोदर येऊ नका आणि त्याच्यानंतर येऊ नका. आणि सर्वांना माझा आपला बुकिंग नंबर आहे eight six five seven three five seven four two six. हे नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसेल, eight six five seven three five seven four two six. ह्याच्यावरती तुम्ही आम्हाला मेसेज करायचा आहे की आम्ही चौदा एप्रिल संडे दोन हजार चोवीसला तुमच्याकडे लंचला आम्हाला यायची इच्छा आहे, ती पण बुकिंग करायची आहे तुम्हाला. बुकिंग कशी करायची आहे, प्र जेवढे थाली असणार प्रत्येकाने हंड्रेड रुपीज ॲडव्हान्स करायचे आहे. नाही तर तुम्ही बुकिंग, मला माहिती आहे तुम्ही बुकिंग करणार कोण कोण, आम्ही दहा जण येतोय आणि कोणी येणार नाही, असं असा पोपट आमचा होणार नाही. म्हणून आम्ही दहा थाली असतील तर आम्ही दहा शंभरप्रमाणे दहा जणांचे म्हणजे हजार रुपये ॲडव्हान्स घेणार. आणि एक लिमिट जर असेल की आम्ही सध्यापुरती ठरवलं की वीस ते तीस थाल्याच आम्ही रेडी करू, कारण त्याच्या पुढचं आम्हाला माहीत नाही होईल की नाही. तर बुकिंग नंबरवर सांग, बुकिंग नंबर परत सांगतो, eight six five seven three five seven four two six. ह्याच्यावरती मला सांगा की स येता संडे, आज मंडेला मी हा व्हिडिओ बनवतो आहे, अजून आपल्याकडे सहा दिवस आहे, येणाऱ्या सहा सहा दिवसाला पण मी अपडेट करत राहील आणि किती किती बुकिंग झाले ना ते पण मी तुम्हाला अपडेट करत राहील की एवढे आपले रिझर्वेशन झाले. परत रिपीट करतो, ऑनली फिश थाली, सुरमई थाली five fifty rupees, पापलेट थाली सिक्स हंड्रेड रुपीज, हाच रेट आहे जो आम्ही होमस्टेला पण लावतो. असं नाही की तुम्ही आहे वेगळे येता म्हणून तुम्हाला जास्त रेट लावला किंवा काय. मी तुम्हाला अजून पण सांगतो, ह्या थाली आम्हाला स्टे आहे म्हणून परवडतात, आउटसायडरला द्यायला परवडत नाही. पण भरपूर रिक्वेस्ट येतात आम्हाला, डीमार्टमध्ये पण माणसं भेटतात, बाहेर पण भेटतात, ते म्हणतात आम्हाला तुम्हाला जेवायला आम- आम्हाला तुमच्याकडे जेवायला यायचं आहे. तर जर तुम्ही चांगला रिस्पॉन्स दिला तर संडे संडे आम्ही ट्राय करू. ओन्ली लंचला, रात्रीचं पॉसिबल होणार नाही, कारण तुम्हाला इथे येण्याचं पण ॲड्रेस सांगायला पाहिजे, तुम्हाला व्यवस्थित गाईड करायला पाहिजे, बरोबर?
हा, आणि गाड्या घेऊन आलात तर गाड्या पार्किंग पण नाही जास्त.
आणि आणि एक इन केस समजा जास्तच रिस्पॉन्स आला तर मी हे काय करेल, सर्वांना रत्नागिरी रेल्वे स्टेशनला एकत्रच बोलवेल आणि तिकडून मी सर्वांना घेऊन येईल, पाठवेल, कारण प्रत्येकाला फोनवर गाईड करणं एवढं पॉसिबल होणार नाही. ठीक आहे, तुम्ही फक्त बुकिंग नंबरवर सांगा तुम्ही इंटरेस्टेड आहात आणि तुम्हाला सर्वांना ॲडव्हान्स एक थालीचे हंड्रेड रुपीज पे करावे लागणार. तुमचे तीन थाले असतील तर तीन थालीचे तीनशे रुपये तुम्ही ॲडव्हान्स पे करा आणि असे बुकिंग करून तुम्ही आमच्याकडे जेवायला येऊ शकता. अजून काय इन्फॉर्मेशन द्यायची तुला?
नाही, बरोबर.
सिटिंग अरेंजमेंट खाली होणार आहे, कारण वर वरचे रूम बुकड आहे बुकड आहेत आपले सिल्वर रूम बुकड आहे.
जेवायला येणार आहे त्यानेच भेटायचं आहे.
हो, त्यांनीच. उगाच जास्त माणसं घेऊन येऊ नका सध्यापुरती तरी.
हा,
नंतर आपण मीटअप हां नंतर आपण मीटअप आपल्या होमस्टेमध्येच ठेवू, तेव्हा तुम्ही भेटायला येऊ शकता आमच्याकडे.
म्हणजे जागा कमी आहे ना म्हणून.
आमरस कोणी वाढला?
मी काय झालं?
थोडंसं कमी झालं, बरोबर वाढलंय, थोडंसं कमी, बरोबर आहे, पण घट्टच वाटतं हा.
हो.
तर इथे बघा आपली व्हेज थाली रेडी आहे. आजची पण व्हेज थाली बघा एकदम टेम्पटिंग वाटते. आणि प्राइस विचारतात की ह्या व्हेज थालीची प्राइस किती, तर ही व्हेज थाली टू फिफ्टी रुपीजला आहे आपल्याकडे. गेल्या वर्षी पण टू फिफ्टी, स्टार्टिंगपासून टू फिफ्टीच ठेवली आम्ही, या वर्षी पण टू फिफ्टीलाच आहे. तीन भाज्या येतात. आजची भाजी लाल माठ, बटाट्याची गोडी भाजी. आणि बटाट्याची भाजी बघा मी त्यांना सांगतो की थोडा मसाला बाजूला पाहिजे. ही आहे हिरव्या वाटाणा आणि बटाट्याची रस्सा भाजी. त्यामध्ये दोन चपात्या येतात, व्हेजमध्ये दोन चपात्या आणि नॉनव्हेजमध्ये फिश थाली असेल तर एक भाकरी येते. सॅलेड, लोणचं, आमरस, भजी, वरण भात आणि एका थालीबरोबर एक पापड.
कांदा भजी, पापड.
अजून एक डाऊट असतं की ही थाली लिमिटेड आहे का अनलिमिटेड आहे. एवढं दिसतं आहे हे सर्व टू फिफ्टीचं आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही समजा भात घेतलात तर त्याचे चार्जेस वेगळे, म्हणजे भाजी घेतला तर त्याचे चार्जेस वेगळे, चपाती घेतला तर दहा रुपये लागेल, आमरस घेतला तर फॉर्टी रुपीज लागतील, सॅलड घेतला तर दहा रुपये लागेल. म्हणजे असं प्रत्येकाचं आपला वेगवेगळे चार्जेस आहेत, बरोबर ना काकी? ओके, चला ही आपली थाली रेडी झालेली आहे. ही आपली एक थाली मी जातो घेऊन वरती आणि दुसरी थाली
आणि त्या रूम मध्ये लगेच हे करून जरा घ्यायचंय.
<laughs> बेड लावायचा आहे एक.
हा ओके बेड लावायचा आहे.
बेड फक्त खाली करून द्या.
फोल्ड फोल्डेड आहे ना, तो सरळ करायचा आहे.
चला.
चावी नेली हो काय पण सिल्वरची?
सर्वांना नमस्ते. तर आज आपला नाश्ता आहे दही साबुदाणा वडा. ते आपले तीन चार प्लेट आहे आणि घावणे तीन चार प्लेट आहे. तर इथे बघा काजलनी सर्व रेडी करून घेतलेलं आहे.
आज काजलच आहे.
आणि आज आम्ही जाणून बुजून स्टाफ बोलवला नाही सकाळचा, कारण आज कोणाचंच जेवण नाही आहे. दोन्ही गोल्ड पण बुक आहे, सिल्वर पण बुक आहे. गोल्ड जाणार फिरायला, सिल्वर पण जाणार फिरायला आणि फक्त नाश्ता आहे. तर काजल बघा सकाळी आठला उठली आहे आणि दोन वाटी साबुदाणे भिजत टाकल्यावरती इथे बरोबर आपले सोळा सतरा पीस साबुदाण्याचे झालेले आहेत. आणि तिथे आता घावण्याची तयारी चालू आहे. त्यासोबतच इथे बघा आपली चटणी पण रेडी झालेली आहे. हे घावण्याचं हो.
चटणी चाकून बघा ओंकार, गोडी झाली का?
आणि इथे आता घावण्याची प्रिपरेशन, दोन तवे ठेवलेले आहेत घावणे.
हम्म.
टाकून बघ तिथे बघा आपले हे आले ट्रे. इकडे बघा आपल्या घावणे चटणीसाठी आम्ही सुरुवातीला हे दोन प्लेट्स प्रिफर करतो. तिकडे घावणे चटणी ह्याच्यात जाऊ दे, त्यांना वडे पण पाहिजेत ना, तर वड्यासाठी आपले जे प्लेट्स धुतलेले असतात ते बघा इथे. सर्व प्लेट्स बिट्स बघा आम्ही एकदम व्यवस्थित पुसून बिसून धुतलेले असतात, एकदम छान आणि साफ केलेले असतात.
इथं बघा जशी ऑर्डर आहे तशा प्रकारे मी अरेंजमेंट करून ठेवलेली आहे बघा. तिकडे आपली चटणी पण बघा एकदम मस्त आणि व्यवस्थित झाली, एकदम छान. आता आपले वडेसाठी आपण इकडे कढई ठेवली आणि इकडे आपला घावणीचा दुसरा बॅच चालू आहे.
हो हो.
इकडे प्रिपरेशन सर्व केलेले आहेत.
दोन प्लेट होतात ना.
आता हे चटणीसाठी दोन जे वाट्या घेतल्या त्याच्यात आपण चटणी भरूया पटापट. बघा हे आमचं मॉर्निंग रुटीन असतं असं. तिकडे ऑर्डरप्रमाणे बघा चटणी पूर्ण संपलेली आहे आणि आपल्याबरोबर पाच वाट्या आपल्या चटण्या झालेल्या आहेत. आणि इथे आपण आपले घावण्या चटणीसाठी हे रेडी केलेलं आहे.
थांब देते हा.
आणि आपलं घावण्या चटणीची चटणी आपण ठेवूया एका साईडला आणि ते चटणी ठेवूया साईडला. आणि ह्याच्यात आपले झालेले घावणे दाखवा. घावणे पण एकदम मस्त बघा गरम गरम झालेले आहेत. हा गरम आहे तर हा एका प्लेटमध्ये जाऊ दे, ही एका प्लेटमध्ये जाऊ दे.
हे बघ किती जालीदार आहे.
हम्म. तो पण इकडे तेल पण गरम झालं, आपला बॅच होईल इकडे.
हो.
ओके, तर हे आपल्या पहिले वरती जाऊ दे आणि दही साबुदाणा वडा येतोय म्हणून या त्यांना. ओके, तर हे जाऊ दे आणि वडे नंतर येत होते बघा. बाकी सर्व वड्याची ऑर्डर आहे बघा. चला हे आपलं एकत्र जॉईन करूया, हे आपलं झाकून ठेवूया. ही जाऊ दे आपली सर्विंग ट्रेवरती. तोपर्यंत इकडे आपले वडे बनतात आहे बघा, गरम गरम होतात आहेत. लागले तर इकडे चटणी आहे आणि तिकडे पण घावणे होतात आहे. घावणे आता काजल हा स्टॉप कर, हे जाऊ दे वरती.
मग आता स्टॉप करते.
चला तुम्ही पण आपल्या होमस्टेमध्ये आला तर तुम्हाला पण असं मी गरम गरम सर्व करू बघ, एकदम मस्त. आणि सिटिंग अरेंजमेंट बघा, तीन ठेवले तिकडे, बाकी इथे. तर तुम्हाला दाखवलं होतं. आणि वडे टोटल किती झाले होते काजल?
सेवन्टीन.
सेवन्टीन झाले होते.
सतरा.
आता हे सर्व संपले, आता उरले किती फक्त?
तीन.
तीन, म्हणजे बाकी सर्व संपले, घावणे गेले. आणि आता ह्याच्यात मी बघा पाण्याचे एक ब- पकड हँडल, तीन बॉटल पाण्याची बाटली बि बिसलरी पाहिजे त्यांना. चला जाऊ दे वरती.
हां, हे घेऊन जा.